हमारे यहाँ पे आपको M से 12XL तक सब कलेक्शन मिलेगा.
Oh my God, 12 1 12XL.
plus size collection भी मिलेगा 12XL तक.
तुम्हाला प्रत्येक साईज इथे मिळते, म्हणजे जवळजवळ 12XL पर्यंत. मी पहिल्यांदा असं शॉप बघते जिथे तुम्हाला सगळ्या साईज म्हणजे 12XL पर्यंतची साईज मिळते. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि मी आता आली आहे पुण्यात. तर तुम्हाला आता थंबनेलवरनं आणि प्रोमोवरनं कळालंच असेल की मी आता कुठे आली आहे. तर मी आज तुम्हाला ना भन्नाट महिलांचे कपडे एक्सप्लोअर करणार आहे. इथे मस्त कॉर्डसेट मिळतात, जसं मी आज घातलंय तसं. त्याच व्यतिरिक्त इंडो वेस्टर्न ड्रेस असू देत किंवा मग स्लीपवेअर असू देत किंवा मग कुर्तीज असू देत, अनारकली ड्रेस असू देत, सगळ्या गोष्टी महिलांच्या कपड्यांचे इथे मिळतात. आपण आतमध्ये जाऊयात आणि बघूयात त्यांच्याकडे काय काय छान छान व्हरायटीचे कपडे आहेत. जर तुम्हाला परी फॅशन या शॉपमध्ये यायचं असेल तर कसं यायचं आहे माहिती आहे का? तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचं आहे पुण्यात. पुण्यात आलात की तुम्हाला यायचं आहे की सॅलिसबरी पार्कमध्ये यायचं आहे आणि तिथे आलात की तुम्हाला माझ्या अपोजिट साईडला म्हणजे लेफ्ट साईडला पुनावाला गार्डन आहे. शॉप नंबर 11 सॅलिसबरी पार्कला इथे आलात की तुम्हाला परी फॅशन हे दुकान सापडेल. आपण जाऊयात आतमध्ये आणि बघूयात त्यांच्याकडे काय काय छान छान व्हरायटीचे ड्रेस आहेत. चला तर आता मी परी फॅशन या शॉपमध्ये आलेली आहे आणि या शॉपची ओनर आहे माझ्यासोबत खुशबू. हाय, खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. आणि मस्त आहे तुझं दुकान, खूप कलेक्शन भारी आहे. मला माझ्या प्रेक्षकांना पण दाखवायचं तुझ्याकडचं कलेक्शन. पण सगळ्यात आधी काय भन्नाट ऑफर सुरू आहेत सध्या आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे?
हेलो, आपका बहुत स्वागत है परी फैशंस में.
हाय, <laughs> thank you.
अभी लेटेस्ट ऑफर चालू है कि 1000 रुपीज़ में आपको 3 कुर्तीज़ मिलती है and that is the latest offer.
Wow,
आपको सब वैरायटी मिलेगी हमारे यहाँ पे, कॉटन से लेके rayon, silk, designer collection, office wear, regular wear सब मिलेगा. Your one stop shop for all your ladies wear collection.
सगळं आहे ना लेडीजचं, यांच्याकडे सगळ्या लेडीजच्या गोष्टी मिळतात.
हो,
इनर वेअरपासून ते सगळ्या, मग पुन्हा तुम्हाला पार्टी वेअर असू दे, मग तुम्हाला नाईट वेअर वेडिंग वेअर असू दे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे मिळतात.
वेडिंग वेअर असू दे, नाईट वेअर असू दे. हो,
आणि मुळात आणि क्वालिटीच्या बाबतीत ना हे शॉप 10 on 10 आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे आणि 101 क्वालिटी आहे. सगळ्या वेगवेगळ्या क्वालिटीच्या ड्रेसेस मला इकडे दिसत आहेत आणि सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन आपण बघूयात. मला बघायची खूप घाई आहे तुझ्याकडे, कारण की खूप सारं कलेक्शन बघायचं आहे मला तुझ्याकडचं.
हमारे यहाँ, हाँ जाऊया.
जाऊया? हां.
हमारे यहाँ पे आपको M से 12XL तक सब कलेक्शन मिलेगा.
Oh my God, 12 1 12XL.
plus size collection भी मिलेगा 12XL तक. येस, 12XL is
म्हणजे मला ही साईज माहित होती, स्मॉल साईज माहिती आहे आपल्याला, मीडियम माहिती आहे, एस माहिती आहे, एल माहिती आहे, मग XL माहिती आहे, डबल XL माहिती आहे, ट्रिपल XL माहिती आहे.
हो, तर 4XL, 5XL, 6XL, 7XL, 8XL, 9, 10, 11, 12XL, 12XL तक आपको सब मिलेगा.
पण का बात आहे. म्हणजे जर तुम्हाला कोणाला भरपूर जर तुम्हाला अशी साईज मिळत नसेल तर तुम्हाला हे एक दुकान आहे जिथे तुम्हाला प्रत्येक साईजचे कपडे मिळणार आहेत. मीडियमपासून 12XL पर्यंत तुम्हाला इथे कपडे मिळणार आहेत. तर मला असं कळलं ना की तुझ्याकडे 350 पासून कुर्तीज आहेत. आता फेस्टिव्ह सीझन सुरू झालेला आहे आपला, गणपती बाप्पा लवकरच येणार आहेत, दिवाळी येणार आहे, मग दसरा असणार आहे, तर सगळा फेस्टिव्ह सीझन सुरू झालेला आहे आणि लोकांच्या ना भरपूर कमेंट होत्या. मुंबईतले भरपूर व्हिडिओ तुम्ही आमचे पाहिले होते शॉपिंगचे. मग म्हटलं की आपण पुण्यात पुणं का सोडायचं, म्हणून पुण्यात कुठे छान कपडे मिळतात तर ते ह्या दुकानात मिळतात. आज आम्ही तुम्हाला तेच दाखवतोय.
अभी हम 350 के रेंज से स्टार्ट कर रहे हैं. ये रेगुलर वेअर हो, ये रेगुलर वेयर से स्टार्टिंग है.
ओके, हेच आहेत का ते 350 वाले? वाव.
ऑफिस के लिए पहन सकते हो, छोटे बड़े फेस्टिवल के लिए पहन सकते हैं. ये आपको रेयॉन में, प्योर कॉटन में, हे प्योर कॉटन है.
हे प्युअर कॉटन आहे का? ओके. वाव, हा बघा खूप सुंदर आहे.
प्योर कॉटन में हाँ, सब अलग अलग वैरायटी मिलेगी.
बघू मला, आपण ना हा बघूया, मला खूप आवडला. ही कुर्ती ही ऑफिस वेअरसाठी किती छान आहे आणि 350 रुपयाला आहे ही. एवढी छान कुर्ती 350 रुपयाला. हे सगळे 350 आहेत ना? वाव, ही पण किती सुंदर आहे. मल्टी कलरमध्ये मला हा पण एक कुर्ती आवडलेली आहे. मी ओपन करून बघते. 350ला अजून काय येतं यार. आणि मला मुंबईत खरं माहिती होतं 350ला 400 रुपयाला कुर्ती मिळतात छान, पण हे शॉपमध्ये तुम्हाला आणि छान क्वालिटीच्या बाबतीत म्हणाल तर खरंच 10 on 10 आहे तिकडचे कुर्ते. वाव.
और आप देख सकते हो सबका जो क्वालिटी है कुछ होगा नहीं, सबको ओवरलॉक किया हुआ है.
वाव.
अंदर से अगर आपको चेक करके दिखा देती हूँ तो ओवरलॉकिंग सबको आएगा. सिलाई भी क्लीन एंड नीट है, कुछ ऐसे धागे धागे नहीं दिख रहे हैं.
क्या बात है. ओके, तर ह्या कोणत्या कोणत्या साईज दाखवतेस तुम्हाला?
ये सब स्मॉल साइज दिखा रही हूँ मैं आपको, M to 2XL में आएगा. फिर प्लस साइज का हम अलग से देख लेते हैं.
वाव, आपण हे बघू शकतो की किती छान छान कुर्तीज आहेत. सगळ्याचे डिझाईन बघा आणि कॉलरवर म्हणा ही पण खूप छान कुर्ती, ही पण 350ला आहे.
हो,
तर आता आपण आहे ना थोडं हेवी कलेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि मस्त 3 पीसचे ड्रेसेस आहेत इथे मला दिसत आहेत. काय प्राइस रेंज आहे याची स्टार्टिंग?
1050 से स्टार्टिंग है.
ओके.
अभी ये हम देख सकते हैं, ये 2 पीस सेट है. ये आपको पैंट्स आएंगे एंड ऊपर कुर्ता आएगा. आप इसका कपड़ा फील कीजिए, एकदम soft and comfortable and look wise भी आपको एकदम डिसेंट लुक देता है.
खरंच खूप सुंदर आहे. हा, म्हणजे याचा कपडा बघितल्यावरच कळतो आणि असं आपण हाताला लावलं ना की एवढा मस्त मुलायम कपडा आहे ना, एकदम मस्त चापून चोपून घट्ट बसणारा अंगाला आणि मस्त उन्हाळ्यात घालण्यासाठी तर काय कपडे आहेत. आता ऑक्टोबर हिट सुरू होईल तर तुम्ही असे कपडे शोधत असाल कॉटनचे मस्त मऊसूत कपडे ज्याच्यात तुम्ही खूप कम्फर्टेबल असाल, तर असे कपडे नेहमीच वेअर करावे ज्याने आपल्याला थोडासा घामापासून आपण सुटकारा आणि छान फील करतो. सो हे खूप सुंदरच आहे. आपण पुढे बघूया.
अभी ये थोड़ा डिज़ाइनर वेयर है, इसमें पैंट्स 3 पीस सेट है ये विथ हैवी दुपट्टा एंड ये आपको आलिया कट में आता है.
वाव, आलिया कट. आलिया कट का?
उसको नाम आलिया कट क्यों?
आलिया कट नाम है इसका because Alia. हाँ हाँ
आलिया ने पहना था क्या? हां. <laughs> तर आपण हा ड्रेस आलियाच्या अंगावर बघितला होता, तेव्हापासून ह्या ड्रेसचं नावच आलिया कट असं पडलेलं आहे. आणि खूप सुंदर असा ड्रेस आहे, 3 पीस आहे.
हो.
मस्त तुम्हाला हा एक टॉप मिळतो त्याच्यावर आणि तुम्हाला हा दुपट्टा त्याच्यावर मिळणार आहे. बघू शकतो दुपट्टा आणि
दुपट्टा भी फुल साइज आएगा, आपको कट दुपट्टा नहीं आएगा. आप अगर देखते हैं तो दुपट्टा फुल साइज का है.
मस्त आहे. आणि दुपट्ट्याची डिझाईन पण मस्त अशी छान शिमरी आहे. आपण बघू शकतो की किती छान शिमरी आहे. आता मी हा दुपट्टा असा घेतला आणि ना मुळात हा कलर खूप फ्रेश आहे, त्यामुळे तुम्ही जेव्हा कधी हे असा कलरचे कपडे घालणार तर तुम्ही थोडे उठूनच दिसतात. म्हणजे जसे जेवढे डार्क कपडे आपण घालतो तेव्हा आपण आपल्या बॉडीला ते उठून दिसतात.
ये प्योर ऑर्गेन्जा में है.
आणि मुळात आपण थोडेसे बारीक दिसतो कपड्यांमध्ये, त्याच्यामुळे तुमच्यासाठी हा खूप प्लस पॉइंट आहे की थोडेसे डार्क कपडे घातले ना, जसं की green, pink, dark yellow colour, निळा डार्क कलर असे कपडे जेव्हा आपण घालतो ना तर आपण थोडेसे बारीक दिसतो आणि थोडे उठून दिसतो. त्याच्यामुळे मुलींनी प्रेफर केलं पाहिजे डार्क कपडे घालण्यासाठी. यात पण आपण थोडेसे बारीक दिसू शकतो.
ये प्योर अजरक में आएगा. ये 2200 में है. जो हमारा इंडियन बोलते हैं ना, ये प्योर अजरक है, हैंड ब्लॉक.
वाव, मस्त आहे. पण अजरकची सध्या फॅशन आहे आणि खूप सुंदर असा हा ड्रेस आहे, आवडलाय मला. ह्याची काय प्राइस म्हणाली? 2200 रुपये.
हाँ,
किती मस्त आहे हा. तर अजरकमध्ये हा खूप सुंदर आहे. आणि पुढे आपण बघू काय आहे.
ये प्योर ऑर्गेन्जा,
वाव, ह्याचा कपडा खरंच म्हणजे हातात घेतल्यावरच मला कळतोय की किती असं मस्त मटेरियल आहे, सॉफ्ट मटेरियल आहे आणि खूप छान आहे. म्हणजे हातात घेतल्या घेतल्या फील झालं.
कंफर्टेबल एंड स्टाइलिश.
खूप स्टायलिश पण आणि खरंच खूप कम्फर्टेबल आहे. तर ऑफिससाठी तर आहेच हे खूप छान, पण एखाद्या जर पार्टीसाठी तुम्हाला हवं असेल किंवा एखाद्या फंक्शनसाठी, घरातल्या पूजेसाठी हवं असेल तर असे कपडे नेहमी प्रिफर करावे.
इसका दुपट्टा भी आप रख के देख सकते हैं. ये देखिए, ये पूरा डिजिटल प्रिंटेड दुपट्टा आएगा, साइड में वर्क है.
एक मिनिट हा, हे मी ठेवू.
हो,
ह्याचा दुपट्टा पण किती छान आहे, ह्याच्या पर्पल ड्रेसचा खूप मस्त आहे. त्याच्यावर हा दुपट्टा, एक पायजमा आणि तो ड्रेस.
1500चा सेट आहे हा.
1500चा, 1500चा आहे फक्त.
हो, 1500चा.
ओ, आणि ह्याच्यामध्ये साईज काय काय अवेलेबल आहेत?
M to XXL.
Oh my God, म्हणजे 1500 रुपयात तुम्हाला एवढा स्टायलिश लुक मिळणार आहे करायला. खूप मस्त आहे.
अभी मैं आपको प्लस साइज कुर्तीज़ दिखा देती हूँ. प्लस साइज मतलब 3XL to 12XL.
12XL, yes.
ये regular wear straight cut kurtis है जो 600 से स्टार्टिंग है. आपको कलेक्शन दिखा देती हूँ.
वाव,
ये देखिए, ये 10XL size है.
बापरे, म्हणजे 10XL. तुमचे प्रश्न बरेच असतात की साईज कितीपर्यंत, साईज काय आहे.
जेव्हा आम्ही तुम्हाला कुर्तीजचे व्हिडिओ दाखवतो तेव्हा तुमच्या नेहमी कमेंट असतात किती साईजपर्यंत अवेलेबल आहे. तर तुम्हाला इकडे सगळ्या साईजचे कुर्तीज मिळणार आहेत, सगळ्या साईजचे कपडे मिळणार आहेत. मुळात फक्त कुर्तीज नाही, जर तुम्हाला इंडो वेस्टर्न काही हवं असेल तर ते पण मिळेल ना त्या साईजमध्ये?
हाँ,
फक्त कुर्तीज नाही ना?
नहीं, कुर्ती प्लस साइज़ में आपको वन पीस मिलेगा, थ्री पीस सेट मिलेगा, डिज़ाइनर कलेक्शन मिलेगा।
हां
मैं आपको सब दिखाती जाती हूँ. अभी ये स्ट्रेट वेयर कुर्तीज़ में एक ये हो गया, ऐसे बहुत वैरायटी है.
हां, ठीक आहे.
ये देखिए,
वाव, हे कोणते आहे? किती साईज आहे?
ये 52 6XL है.
6XL. Wow. आणि सगळ्यांची ना प्राईस पण काही फारशी नाही आहे. हे 900ला वगैरे मिळतात इथे. आणि 52 म्हणजे किती? हा किती XL?
6XL.
6XL. हे पण ह्याच्यामध्येच आहेत का?
ये 9XL है, 58 साइज.
वाव, हो, किती मस्त आहे. म्हणजे एवढी साईज तुम्हाला कुठे मार्केटमध्ये मिळत असेल हे नाही माहिती. म्हणजे इकडची खासियतच ती आहे की तुम्हाला प्रत्येक साईज इथे मिळते. म्हणजे जवळजवळ 12XL पर्यंत. मी पहिल्यांदा असं शॉप बघते जिथे तुम्हाला सगळ्या साईज म्हणजे 12XL पर्यंतची साईज मिळते. पहिल्यांदा असं शॉप बघते. हे पण बघू शकतो की किती छान असं फ्रेश कलर आहे आणि सगळे कलर आणि सगळ्यांची डिझाईन आहे ना मस्तच आहे. म्हणजे तुम्ही हे असे कपडे घ्याल इकडचे जे तुम्ही ऑफिस वेअर म्हणून पण वापरू शकता आणि तुम्ही एक मिनिट हा, तुम्ही ऑफिस म्हणून पण वापरू शकता आणि तुम्हाला पार्टी वेअरसाठी पण तुम्ही यूज करू शकता. म्हणजे असेच डिझाईन केलेले आहेत सगळे ड्रेस इकडचे, छान आहेत. आणि हे पण सगळे वन पीसेस आहेत का?
हो, हे वन पीस है.
कितीच मस्त आहे, वा क्या बात आहे. आणि कलर किती फ्रेश आहे, है ना?
हो.
मी जसं मगाशी म्हणाले तसं, जर तुम्ही तुमचं वजन थोडं जास्त असेल, तुम्ही थोडं जाड असाल आणि तुमची इच्छा असेल की आपण कोणत्या कपड्यात बारीक दिसतो, तर मी तुम्हाला सजेस्ट करते आत्ताच की तुम्ही मस्त असे डार्क कपडे घ्या, म्हणजे थोडेसे त्यात उठूनही दिसाल आणि थोडे बारीक दिसाल आणि फ्रेश असतात ना कलर, त्याच्यामुळे ते खूप छान दिसतात अंगावर.
अभी मैं आपको प्लस साइज़ में 2 पीस 3 पीस सेट दिखा देती हूँ.
हां.
ये अभी जैसे है, ये पैंट्स आएंगे, पैंट्स में भी नीचे वर्क आता है,
वाव. हां. आणि हा काय स्ट्रेट पॅन्टच आहे का? स्ट्रेट पॅन्ट आहे की?
स्ट्रेट पैंट्स है. हमारे यहाँ पे जो साइज़ है वो आपको पैंट्स भी बराबर फिट होंगे.
हां.
तो अगर 8XL
और कुछ अगर हम लोग को म्हणजे जर काही मला ड्रेसमध्ये थोडी 19-20 वाटली, म्हणजे जर साईजमध्ये जर परफेक्ट बसत नाही तर काही तुम्ही कमी जास्त करून देता का ते?
हो, ते कमी जास्त करून देतं.
हां.
हाँ, बट ट्रायल रूम भी अवेलेबल है और हमारे पास 12XL तक है, तो वो इशू नहीं होगा कभी कभी.
ओके.
हाँ, अभी ये जैसे हैवी दुपट्टा हो गया.
बट मैंने देखा जो अभी मीडियम से स्टार्ट है ना, बट अगर स्मॉल, एकदम स्मॉल साइज में मुझे चाहिए रहेगा तो आप कैसे मैनेज करते हो?
हाँ हाँ
यहाँ पे आप देते हो स्मॉल साइज भी?
हाँ हाँ, वो भी देते हैं. ये इसका कुर्ता है, लखनवी में आएगा. ये आपको 3 पीस सेट 8XL size है, 1400 में.
ओके. वाव! म्हणजे आपण बघू शकतो की किती सुंदर असं फ्रेश कलर आहेत आणि त्याच्यावरची डिझाईन तर खूप कमाल आहे. आणि 8XL म्हणजे तुम्हाला प्रत्येक, मी मगाचपासून बघते ती मला प्रत्येक साईज दाखवते आणि जवळजवळ मी मीडियम ते 12XL पर्यंतच्या तर आहेतच, पण प्रत्येक साईजमधले ना कपड्यांची क्वालिटी आणि कलर्स खूप मॅटर करतात आणि तेच ह्यांच्याकडची खासियत आहे जे साईज तर आहेच, पण त्यांचे कलर्स खूप सुंदर आहेत आणि क्वालिटी म्हणाल तर खरंच 10 ऑन 10 आहे.
ये अभी एक दूसरा पीस है, ये देख लीजिए।
वाव,
परफेक्ट रेगुलर वेयर के लिए पहनिए, ऑफिस वेयर पहनिए, छोटे बड़े फंक्शन में पहनिए।
खूप सुंदर आहे. काय प्राइस रेंज आहे ह्याची?
ये 2100।
ओके.
और हम लेडीज़ को तो कपड़े लगते ही रहते हैं, कोई फंक्शन हो गया, किसी के पास जाना है।
हो, कितीही असतील तरी आपल्यासाठी ते कमीच असतात.
<laughs>
म्हणजे जसं की त्यांनी मी मगाशी एक ड्रेस घालून आली होती, पण त्यांच्याकडचं कलेक्शन मला एवढं आवडलं, एवढं आवडलं की मी त्यांच्याकडचा एक ड्रेस घेतला आणि तोच घालून आज अँकरिंग करायला उभी राहिली आहे आणि मला खरंच खूप आवडला आहे आणि खूप स्वस्तात मस्त आहे. ह्या ड्रेसची काय प्राइस आहे? असे ड्रेस जर मला घ्यायचे असेल तुमच्याकडे तर?
ये आपके ऊपर लग रहा भी बहुत मस्त है। ये इंडो वेस्टर्न है, ये 2500 का है।
हां. ओ, एवढा स्वस्तात मस्त 2500 रुपयाला.
हाँ,
2500 रुपयाला तुम्हाला 3 पीस ड्रेस मिळणार आहे, जो मी हा घातलाय इंडो वेस्टर्न ड्रेस. त्याच्यासोबत त्यांनी मला एक जॅकेट पण दिलंय, एक क्रॉप टॉप आहे आणि ही प्लाझो पॅन्ट आहे. तर एवढा सुंदर लुक जर तुम्हाला इंडो वेस्टर्नमध्ये करायचं असेल तर और क्या चाहिए यार. चला आपण पुढे बघूयात. वा.
अभी मैं आपको heavy wedding collection, designer collection दिखा देती हूँ प्लस साइज में।
हम्म. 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 हम्म.
ये पैंट्स है, ये हैवी दुपट्टा आएगा
हां. हम्म.
और ये ड्रेस 10XL तक आता है।
वाव, आणि किती सुंदर आहे ना, म्हणजे हळदीसाठी कुठच्या तरी तुमच्या मैत्रिणीच्या हळदीला जायचं असेल तुम्हाला तर असे ड्रेस कलेक्शनसाठी तुम्ही बऱ्याचदा कमेंट करत असतात. तर हे बघा, हे इथे सगळं कलेक्शन मिळतंय. जसं तिने म्हटलं की वेडिंगसाठी तुमच्या मैत्रिणीचं किंवा फ्रेंडचं किंवा घरात कोणाचं तरी लग्न असेल, सायडर असाल तुम्ही, तर त्याच्यासाठी तुम्हाला हे हळदीसाठी कपडे खूप कमालीचे आहेत त्यांच्याकडे.
ये सिल्क में है, ये प्लस साइज 10XL 12XL तक आता है आराम से।
हम्म. हम्म.
इसमें ये बॉटम्स आएंगे और ये हैवी दुपट्टा।
हम्म. वाव, खूप सुंदर आहे. आणि ही ओढणी पण बघा किती छान आहे.
और ये आपको 3 पीस सेट मिलता है 2499 में।
वाव, 2500 रुपयाच्या आतच तुम्हाला मिळतोय 3 पीस. वा.
इसमें ये एक और कलेक्शन है।
इथून मी असं ऐकलं की मुंबईतून वगैरे पण बरेच लोक येतात shopping साठी.
हो, हाँ, पूरे महाराष्ट्र में से बहुत सारे लोग आते हैं shopping करने, बॉम्बे, नासिक खास आते हैं यहाँ से shopping करने के लिए। <laughs>
नाईस. आणि हे पण 3200 रुपयाला आहे का?
हो, ये वन पीस है प्लस साइज में,
हा. वा, काय साईज आहे ही?
ये 10XL तक आ जाएगा।
क्या बात आहे. म्हणजे असे तुम्हाला फॅन्सी ड्रेस सुद्धा प्रत्येक साईज मध्ये मिळणार आहेत. मस्त.
अभी वेस्टर्न कलेक्शन दिखा देती हूँ। वेस्टर्न में भी हमारे पास नॉर्मल साइज़ तो है ही, प्लस साइज़ भी है। अभी
ह्याच्यामध्ये पण 12XL पर्यंत आहे.
इसमें 7XL तक है। हाँ, बट 12XL का भी है ट्यूनिक्स, मैं आपको वो भी दिखा देती हूँ। ये अभी देखिए,
वाव, कपडा प्रत्येकाचा सगळा मस्त आहे आणि मस्त ब्रँडेड कपडे.
ऐसे आपको अलग और आपको सब कलेक्शन मिलेगा। कलेक्शन में कोई कमी नहीं है, आपको चॉइस मिलेगी, कलेक्शन मिलेगा, कलर्स मिलेंगे, कपड़े में वैरायटी मिलेगी, कॉटन, जॉर्जेट, सिल्क, मसलिन सब है।
है ना? वाव. हे काय आहे? टॉप आहे, टी शर्ट.
टी शर्ट है
काय स्टार्टिंग रेंज आहे ह्याची सगळ्यांची?
ये 550 से स्टार्ट रेंज है।
ओके.
ये 10XL का है।
वाव, किती सुंदर आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट ना खूप छान आहे इकडची.
हाँ, ये ट्यूनिक शॉर्ट कुर्तीज
शॉर्ट कुर्तीज. वा.
ऑफिस वेयर में पहन सकते हैं, सेमी कैजुअल किधर आउटिंग के लिए जाना है उसमें पहन सकते हैं।
मस्त आहे. हां, ऑफिस मीटिंग वगैरे असेल ना तेव्हा पण ह्या खूप छान वाटतात.
इसके साथ पेयर।
पॅन्ट्स पण आहेत ना तुमच्याकडे?
हाँ, ये प्लस साइज में पैंट्स हैं, प्योर लिनन में है। ये आपको 10 से 12 कलर्स में मिलेंगे। You can pair it with anything. आप टॉप्स के साथ पेयर करो, कुर्तीज़ के साथ पेयर करो।
साथ पेयर कर सकते वो मोस्टली ना ये सब क्रॉप टॉप के साथ बहुत अच्छा लगता है.
हाँ, क्रॉप टॉप के साथ भी पेयर कर सकते हैं। आप देख सकते हैं ये प्लस साइज है, 10 XL तक आराम से आ जाएगा एंड कंफर्टेबल फिट। इसमें एक और वैरायटी है, ये रिप पैंट्स है। रिप,
मुळात आहे ना अशा पॅन्ट्स आपण ऑफिसमध्ये मुलींना सवय असते, खुर्चीवर बसताना सुद्धा आपण मांडी घालून सर्रास बसतो आणि तेव्हा आपण कधी कधी अनकम्फर्टेबल होतो असे बसताना.
हाँ
ऑफिसमध्ये आपण खूप जवळजवळ 8 ते 9 तास काम करत असतो आणि 8 ते 9 तासात आपल्याला असे कपडे हवे असतात ज्यामध्ये आपण खूप कम्फर्टेबल असतो, आपण कसेही बसू शकतो. थोडा वेळ आपण गपचूप कोणाचं लक्ष नसताना आपण मांडी घालून बसतो, हो की नाही? सगळेच करतात असं. आणि तेव्हा आपल्यासाठी ना हे कपडे परफेक्ट आहेत, म्हणजे आपण तसे मांडी घालून बसू शकतो ऑफिसमध्ये. तर हे दाखव.
हाँ, रिप पैंट्स है, इसमें भी आपको कलर्स मिलेंगे, वैरायटी मिलेगी। ये भी प्लस साइज में आता है। आप इसका कपड़ा फील कीजिए।
हो, खूप सुंदर आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं मी हातात घेतल्यावरच मी पहिल्यापासूनच म्हणाले ना का क्वालिटी इकडची खरंच खूप भारी आहे. मस्त पुणेकरांसाठी हा ऑप्शन म्हणजे खरंच खूप मस्त आहे.
इसमें और वैरायटी अवेलेबल है। ये प्लस साइज स्ट्रेट पैंट्स है,
वाव, खरंच ह्याची पण किती आणि किती जाड कपडा आहे, है ना?
स्ट्रेचेबल,
म्हणजे जसं आपला परकर असतो ना जाड, तशा कपड्यामध्ये हा कपडा फील होतोय आणि मस्त सॉफ्ट आहे आणि स्ट्रेचेबल पण आहे.
स्ट्रेचेबल पण है। प्लस साइज के लिए बहुत कंफर्टेबल है।
जीन्स पण मिळतात तुझ्याकडे?
ये जेगिंग्स बोलते हैं।
हाँ, पण जी
लेडीज़ को अनकंफर्टेबल होता है ना बटन्स, तो इसके लिए जेगिंग्स है, जीन्स का लुक देंगे आपको।
हाँ, इसका क्या प्राइस है?
1100।
वाव, ह्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन आहेत.
कलर्स है, हाँ। इसमें एक ये वैरायटी है, ये नॉर्मल साइज में है। कुलोट बैगी पैंट्स बोलते हैं इसको।
वाव.
इसमें भी आपको कलर्स मिल जाएंगे। ये डेनिम में है, ब्लू कलर,
वाव, हे पण मस्त आहे, डेनिम आहे ना?
denim flare long.
ही पॅन्ट किती मस्त आहे, आपण बघू शकतो की किती मस्त आहे आणि कपडा खरंच खूप छान आहे. मला वाटतं इकडचे कपडे 4-5 वर्ष आरामात टिकत असतील ना?
हाँ, आराम से। <laughs>
कलर वगैरेचा पण काही प्रॉब्लेम नाही ना येत?
का इशू नहीं।
वाव, मला आवडलं यांच्याकडचं वेस्टर्न कलेक्शन सुद्धा. मग पुढचं कलेक्शन बघूयात. आणि मला थोडंसं होलसेलचं पण तू काहीतरी दाखवणार होतीस, मला मगाशी म्हणालीस की होलसेलचं दाखवतेस. आता आपलं सगळं इकडचं झालं, पण ह्यांच्याकडे ना होलसेलमध्ये सुद्धा कपडे मिळतात बरं. जर तुम्हाला लॉटमध्ये घ्यायचे असतील ना कपडे आणि होलसेल रेटमध्ये हवे असतील ना, तर तुम्हाला इकडे तेच कपडे होलसेलमध्ये मिळतात.
आपका शॉप रहा, आप घर से करते हैं बिजनेस तो आप आ सकते हैं। हमारे पास होलसेल में भी अवेलेबल है। बहुत सारा कलेक्शन है, मैं आपको दिखा देती हूँ। ऐसे आपको M to XXL एक साइज़ आएगा और प्लस साइज़ में अलग। ऐसे आप वैरायटी ले सकते हैं सेट्स में।
हे सगळं होलसेल आहे का?
होलसेल.
काय आहे होलसेलची प्राइस ह्याची?
250 से स्टार्टिंग प्राइस है.
हो, हे कितीला मिळेल मला?
250 से स्टार्टिंग है.
स्टार्टिंग आहे का?
हाँ.
वाव, म्हणजे हे सगळे होलसेलमध्ये पण मिळतात आणि होलसेलमध्ये हे त्यांनी मला बेसिक दाखवलंय. अजून खूप व्हरायटी आहे ना तुमच्याकडे?
हाँ, खूब वैरायटी है, होलसेल पण अवेलेबल आहे. इसके लिए मैंने आपको वैरायटी दिखा दी पूरी. और ये स्टार्टिंग रेंज है, इससे एंड कलेक्शन बहुत सारा है.
वाव, ये सब 250 वाला है क्या दिखाया वो?
250 से होलसेल स्टार्टिंग है.
स्टार्टिंग आहे. ओके. वाव, आज आपण काय कलेक्शन बघितलं इकडचं ना, म्हणजे मला पुण्यातल्या लोकांचे खरंच खूपदा मेसेजेस होते किंवा पुण्यातले लोक नेहमी कमेंट करून आम्हाला बोलतात की पुण्यात कुठे छान कलेक्शन मिळतं कपड्यांचं ते दाखवा. तर पुणेकरांनो, आज आम्ही तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.